कमाल तापमानाचा पारा 40 पार असल्याने उन्हाच्या झळा असह्य ठरत आहेत. यातच पावसाला पोषक हवामान झाल्याने आज 21 मार्च रोजी विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असून उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह उन्हाचा झटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नैऋत्य मध्य प्रदेश आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. या प्रणालीपासून तमिळनाडूपर्यंत खंडित वाऱ्यांमुळे हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. बंगालच्या उपसागरात केंद्र भागांकडून बाहेरच्या दिशेने वारे फिरणारी प्रणाली म्हणजेच अँटी सायक्लोन असल्याने पूर्व आणि मध्य भारतात वाऱ्यांचा संगम होतोय. या प्रणालीमुळे राज्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. सोलापूर, जेऊर, ब्रह्मपुरी, अमरावती, वर्धा आणि चंद्रपूर येथे तापमान 40 अंशावर होतं. धुळे, मालेगाव, परभणी, गडचिरोली, नागपूर, वाशिम आणि यवतमाळ येथे 39 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. राज्यात ढगाळ हवामान होत आहे. आज 21 मार्च रोजी विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा व यवतमाळ जिल्ह्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर अमरावती, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम आणि नांदेड वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जालना, परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा झटका कायम राहण्याचा अंदाज.